बिलकुल नाही, मला करण्याची गरजच नाही आहे. याचं कारण असं आहे की ते मनुवादी आहेत आणि आम्ही मनुवादीच्या विरोधात आहोत. त्याच्यामुळे हा जो नॅरेटिव्ह आहे की BJP बरोबर आम्ही टॉक्स कशासाठी, समझोता करायचा असेल तर सर्वच समझोता करू शकतो ना. कोणाच्या बापाने मला थांबवलेलं आहे? कोणाच्याच बापाने नाही थांबवलेलं आहे. आम्ही स्वतःला थांबवलेलं आहे की नाही. इथे काँग्रेस त्यांच्या बॅकडोर टॉक्समध्ये आहे, ममता बॅनर्जी आहेत, इतर सगळे आहेत, त्या तुम्हाला सगळ्यांना पेपरवाल्यांना माहिती आहे. पण या सगळ्या पेपरवाल्यांचा आणि टीव्हीवाल्यांचा नालायकपणा आहे मी असं म्हणतोय, कारण का BJPला स्ट्रॉंगली विरोध जर कोण करू शकत असेल इथे तर हा पूर्ण आंबेडकरवादी करू शकतो. आणि म्हणून आपण बघत असाल की मायावतीने स्वतःची स्ट्रेंथ दाखवली पुन्हा. काय कलर दिला त्याला, त्याला कलर काय दिला पेपरवाल्यांनी की तिला असणारा जोगीने असणारा पाठिंबा दिला. माझा चॅलेंज आहे सगळ्या वर्तमानपत्रवाल्यांना की जोगीने तिने घेतलेली रॅली जी आहे ना तेवढी मोठी रॅली त्यांनी काही घेऊन दाखवावी. चॅलेंज आहे माझी उत्तर प्रदेशमध्ये. कोणालाही बदनाम करायचं असेल ना तर तुम्ही टीव्ही आणि पेपरवाले एक वाक्य जोडून देता. सॉरी,
प्रश्न तर विचारले जाणार ना.
सॉरी सॉरी, मी तुमच्यावरती नाही म्हणत आहे, मी तिच्या रॅलीचं सांगतोय. तिची रॅली जेवढी झाली, चॅलेंज आहे योगीने घेऊन दाखवावी. धार्मिक कार्यक्रमाला बोलणं हे आहे, पण एक राजकीय रॅली त्यांनी घेऊन दाखवावी.
खूप खूप धन्यवाद. मी.